अरे या कुठे जाईन बा तुमची बहीण घरीच असेल ना? अरे घरी नाहीस का शुभमची आई? ए शुभा.
हा आली. हा माय, आज लय सकाळी बघ काय आले हो? का बा लय लवकर आले? हो माय बाई भाऊ, हो माय ये ना ये. हो माय कसं काय, कसं रे इकडे, कसं काय इकडे आलता वाटते. ये ना ये, बस बस.
हा हो बाई, इकडे चाललो होतो तर म्हटलं पाहुणे, म्हटलं चला मग तुम्हाला घरा लोक सोडतो, मी बी बाईची भेट घेतो.
<laughs> बरं झालं ना, बरं झालं आला. ये बस, हात पाय धुतो का? थांब मी बकेट भरून आणतो हात पाय धुवाले. फॅक्टरीतूनच आला अशी ना इकडे इकडे हात पाय धुई साजरे. गरम पाणी ठेवतो मी, थांब मग आता थोड्या वेळ. थंड्या पाण्यात नको धु बापा हात पाय, बोल कसं ही वाजते. भात गरम पाणी ठेवतो सांग व माय. <laughs> माय का बा तुम्ही फोन तर करा लागत होता, मी गरम पाणी नव्हती ठेवत हात पाय धुवाले.
पा बा तुम्ही आले तर गरम पाणी नाही तर आम्हाला घ्या ना, राजनातलं ताजंच तर पाणी आहे, ताजं ताजं पाणी आहे, जास्त काही थंड नाही अशी म्हणते तुमची बहीण. आणि तुम्हाला पा कसं गरम पाणी म्हणते, हिव असते म्हणते थंड पाण्यानं. पा बा.
<laughs> वा तिकडे चालले मोठे मा भावाजवळ घराने करता आला नाही तर. <laughs> थांब रे बाबू, मी भात चुलीवर पाणी ठेवतो.
अहो बाई राहू दे राहू दे, दे मला राजनातलं ताजं पाणी दे, धुतो मी हात पाय, काही नको ठू, राहू दे, काही तपिन ते आता.
नाही रे भात ठेवतो चरीत मी, भात तपते, थंड्या पाण्यात नको धु बापा. हिव वाजते. भात ठेवतो ना मी.
या बसा. हो बापू बसा ना तुम्ही, येतो ना मी, हात पाय धुत येतो. का हो, चहाले दूध आहे का घरी? नाही तर शुभ्याला पाठव ना, पोटे आले का अजून शाळेतून?
आला ना दारातच अशीन, द्यावर त्याला आवाज, दूध आण म्हणा. हे पा ते बिस्किट सांगा चहा सांगा द्यायले. मी पोहे न उलसा शिरा भाजू का?
भाज ना, कर लवकर कर, मग तेल जा लागते.
भात करतो ना आता, एक ऐकून पाणी तपून देतो न त्याला, तो हात पाय धुईन ना माय. त्याच्या घरी काय माय बटन दाबलं की हिटर लागते ते न्हानीत, गरम पाणी सवय अशीन त्याले. भात तपवतो, तुम्ही हात पाय धुवा हे पा. मला भात अन रवा आणून द्या ना मग, रवा नाही घरी. शिरा भाजेले शिब्याले काही पाठवू नका, तो भल्ला बाजार भरवत जाते न बाजार भरवत येते. तुम्ही जा इकून भस्कन घेऊन या.
अरे बाई मी काय म्हणतो, हे पाय इकडे.
काय रे बाबू?
हे पाय काहीच नको करू मले, तो सकाळून असेल ना काही ते दे अर्धी एखादी पोळी आहे का भाकर आहे का? भाकर असेल ना फारच चांगलं, चटणी भाकर देऊन दे मले. हा मला लवकर जावं लागते बा, चाय नको ठू. हा त्या चहा आले दूध आले की त्याला पाठवू नको पोट्टेले, आले त्या लेकरं शाळेतून अजून. हा दे मला काही भाकर गिकर असेल उरशीक तर ते खायला ते, मी जातो मग, मला टाइम नाही ना.
काही सकोनची भाकर काही नाही करत मी तुले, काही पावनचार नाही करत. अरे हा बाय हमेशा घरी दूध असते. आता शिब्या शाळेतून आला की नाही तर पेला, नाही तर सकाळून दूध आणतो ना मी, तर दिवसभर पुरते जसं. हे पट्टे पेतच राहतात. हा आला. अशिब्या जाय बरं पटकन, शांता काकूच्या घरून आण, नाही तर गंगू काकूच्या घरून आण दूध आण बरं 5 रुपयाचं.
हे मामा आले मामा. अरे शुभम, आला का शाळेतून? पाहिले का तुला आणलंही नाही रे काही. हे पाय, इकडच्या इकडूनच आलो रे. ठीक आहे, पैसे घे जा दुकानातून आण तुला काय पाहिजे ते.
काही नाही पाहिजे त्याले, काही नाही, झाक खातच राहते हमेशा, काही नाही द्या लागत पैसे न गिसे. जाय शुभ्या, जाय बरं पटकन, काकूले म्हणा मग आई पैसे देते म्हणा. तू जाय दूध घेऊन ये भरकन.
हा दे ना मग भांड दे ना.
आणि मग त्याच्याच घरून जाणं, जा शांत काकूच्या घरी जाय, जाय जाय बरं लवकर, मामाला टाइम नाही.
हा भात जातो, भात आणतो. ओ बाबू, अरे राहू दे ना बाई, का आलीस लेकराले फालतू हिंडवतं? मी का पाहुणा हो का? तुला म्हटलं ना अशी काही उसात दे मला खायले, दे भाकर गिकर दे बरं. तो हातची भाकर किती दिवस झाली खाल्ली नाही. चटणी असेल तर देते वायल्या मिरचीची. हा ते नको करू काही. आणि बाय ती रिकामी धंदे करू नको काही, पोहे आणि शिरा मी काय काही इवाई नाही. हा मग तुझी भावजं असली सांगतो की करतो. दे मला आता जे आहे ते दे दे. बस आधी ये, काही करत नको बसू. ये बरं, बस बरं.
<laughs> बसतो ना, गोष्टी होतात आणि करणंही होते. त्या उलसाक फोन केला असता की झालं असतं ना, करून ठेवलं असतं ना. समजा आहे ना घरी, आणा लागत नाही ना बाबू, काहीच नाही आणा लागत. तुपापासून घरी जाय, उलसाक शिरा भाजतो तुले. हा? आणि उलशेक पोहे भाजतो, काही नाही करत ना, पोहे करतो ना उलशेक.
शिरा तर चुकूनही करू नको, मला गोड चालत नाही. ती बाई तब्येत सुधरून राहिली, डॉक्टर म्हणते गोड खाऊ नका म्हणते, शिरा नको भाजू.
हा भलता गेला, कोणती तब्येत सुधरून राहिली रे तुई? काही सांगतो, असाच पाहिजे साजरो, काही काही कोणता जाळा नाही झाला तू. का रे बाबू, लेकर वहिनी कसं आहे रे बाबू? मायचं कसं आहे रे? गेलता का एवढ्यात?
हो, मागच्या रविवारीच गेलतो, चांगलं आहे तिचं. म्हणे आली नाही म्हणे, तू गेली नाहीस दिवाळीच्या बाबतीत नाही?
काही गेली नाही बाबू, जाणंच नाही झालं रे. हे पाय इकडलंच चालू आहे, काय चोरी निरा फटकनच होत नाही. आता म्हणलं आता जाईन जरसं हिव कमी झालं की, तर काय तरी एक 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 चालूच राहते. तब्येत साजरी आहे का मायची? हिवाळ्याचा त्रास होत असेल नाही तिले?
हो हो, थंडीचा होते त्रास. तिला म्हटलं ये इकडे, तर तिला गमत नाही होती.
हा, हो तिले तर ती गावात गमते ना रे. आता गावात कसं बोलायले चालायले. आता तुमच्या शहरात बापा ते दरवाजे लावून घेतले की कोणी बोलत नाही ना काही नाही. ते खिडक्यातून त्या बाल्कनीतून पाहता आणि बसता. आणि तिले आता कसं गावातली सवय, गावात कोणी येते बसते बोलते, <laughs> तर ती तिचं मन रमते. बघ तब्येत साजरी आहे ना, तू चक्कर मारत जाय अंदी मंदी. हा.
आता का गप्पाच करतं का? भावाले चहा तर कर.
आ? <laughs> हो, करतो ना.
अरे या मामीजी, बसा.
बसतो बसतो, बसा बसा तुम्ही बसा. पा तुमची बहीण फक्त बोलक्याचे बोंडच खपवते. गप्पा सांगा तिले करायले, पण असं नाही की भाऊ आला का काही पाहुणा आला आपल्या घरी तर पटकन चहा शिजवीन का काही. अहं. आता जेवण तर करून आलेच असताना ना तुम्ही, चहा तर करवा आपल्या घरी.
हो हो, हा, जेवण बाप, जेवण लवकर होतात. बारालाच जेवतो मी, टिफिन आणतो सोबत, फॅक्टरीतच जेवतो. कधी कधी जातो घरी, पण सरासरी फॅक्टरीतच जेवतो.
हा ना, आमचा कैलास बी जाते ना बापा, तो टिफिन घेऊन डबा घेऊन जाते ना रोज. असं का? करवा चहा कर ना माय, नाही तर तो भाऊ खात असेल तर पोहे मोये कर असतील घरी काही तर, नाही तर म्हणशील माय सासून म्हणलंच नाही कर ना माय, तू राजोटी तुला का सांगा लागते माय बाई, समजतो हातच आहे. पोहे कर का शिरा कर का जीव घाल नाही तर स्वयंपाक करून तो भावाले.
हं, मा भाऊ जेवत नाही म्हणते, जेवण करून आला. त्याला म्हटलं शिरा भाजतो, पण नाही म्हणते, खात नाही म्हणते. हमेशाच असते ना त्याच्या घरी, हमेशा काही ना काही काही ना काही माई भाऊजाई करतच राहते. खायची काही नवई नाही त्याले, <laughs> निरा खाणं चालूच असते त्याचं. त्याला म्हटलं ना पोहे भाजतो, तो म्हणते राहू दे म्हणते, शी भाकर अशीन तेच दे. पा असा आहे मा भाऊ.
आता त्याले का माहित नाही बहीण काय ढंगाची आहे ते. तू जर पोहे करशील तर रात करशील त्याले होतीच, म्हणून म्हणते तो भाकरत दिवशीन तर सकवूनची. नाही तर एखादी बाई आता लोक गेली असतील लागे पोहे न शिरा नाही स्वयंपाक करून आणून भावाला जेव घालत होती. तू गप्पा आहे का फक्त तो आल्या मले पान बेल फुलवा.
नाही नाही मामीजी, नाही नाही, ते म्हणे करतो पण मॅच नाही करू दिलं. मला जायचं आहे, मी आलो उभ्या उभ्या. म्हटलं चला गड्या, लेकराची भेट नाही, बाईची भेट नाही, तुमची लई दिवसाची भेट नव्हती म्हणून आलो भेटीले. काय म्हणते तब्येत?
तब्येत माय बाई काय दुखत नाही असं विचारा पाहुणे बा. पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसा लोक सबन असं ठणान फुटते. काय करू असा असा त्रास आहे मले, तुम्हाला सांगतो. विचारा नाही तिले विचारा. हे बा निरा उलसक तिलसक जेव तुम्ही लय मोठं जेवती नाही ना बापा, परसाकडेचा त्रास आहे ना, मग बातच पोट बिघडते.
झाली आता याची पोती सुरू. काही बोलू देत नाही मला मा भावा संग, आता ही इथंच सांगत राहते. जाऊ दे, मी त्यातलं भरकन पोहे आणि शिरा तरी करतो. आणला काय माणसानं रवा काय सांगा, नाही तर हा काही करू देत नाही मला. भात करतो मी, आला मा भाऊ, भात पोहे करतो आणि शिरा भाजतो. काय नाही म्हणते तो, केल्यावर तर खातेच.
मग दवाखान्यात जा लागत होतं.
किती जाता पैसा लागते ना दवाखान्यात गेलं तर. डॉक्टर का तोंडात आहे का? हा दवाखान्यात जाणं तोंडाची गोट राहिली का बापा? हा दवाखान्यात गेली की खसकन 200ची नोट जाते. मग काय जात नाही मी त्याच्या भोवती. दुसरा का खर्च कमी आहे? बायकोचा उदळा खर्च आहे, त्या लेकराचा खर्च आहे, त्याच्यात आपण आपलं कुठे टुमणं घाला. हा मी काय टुमणं लावत नसतो बापा, मुकाट्यानं पडेल राहतो खाटल्यावर. दिलं तर खातो, नाही दिलं तर राहिलं.
आई व.
हा बंगलू नको, ये इकडे. आणलं का दूध?
अव शांता काकूच्या घरी दूध नाहीये आणि गंगू काकूच्या घराला साखळी आहे.
सांग काय करा जा ना मग इमलीच्या घरी जाय, मन कर नका कुठच्या घरी जाय, कोणाला म्हणणं. आणि तिकडल्या वाड्यात जाय. हे बा, हे घे 5 रुपये घे आणि जाय तिकडल्या वाड्यातून आण जाय. जाय बरं मामा का बिंदुदाची चहा घेईन का? हा साजरा आहे का? जाय बरं आण बरं बाबू, जाय कोणाच्याही घरून आण म्हणा. 5 रुपयाचं द्या, नशी तर 2 रुपयाचं तरी द्या म्हणा. हा? मामा पुरता चहा करतो मी.
हो दे, हे घे व, रवा घ्या.
आणला का? दाखवा, भात भाजतो आता.
बसा बापा बसा, मी बसतो. हिचं काय सुरू आहे काय सांगा, चहा शिजायला काय काय एवढा उशीर लागते का इले तर?
हं, तिला म्हणा फक्त चहाच कर म्हणा, काही नको करू. ताई ए अगं हे बघ, काहीच नको करू ना.
काहीच नाही करत रे बाबू, बस घंटाभर. जा जा बसा तुम्ही त्याच्याजवळ, आता भात करतो मी.
कर बरं बरं, तेल जायचं आहे. हा, बसा, काही नाही करत ते.
अरे मला जायचं आहे ना, तुम्हाला तर माहिती आहे.
कर व, लवकर लवकर कर, उशीर होऊन राहिला त्याले.
हा हा भात करतो, काही उशीर नाही लागत. अन लागू दे किती उशीर आहे. कुठे चालला बापा, काही काम अशीन नाही?
अरे ते काय बा, बिजी माणसं आहेत, आपलं घर काय का द्यायचं?
अरे काय बा बापू, काय बिजीन कायचं काय बा, तुम्हाला तर माहित आहे सगळं आपला मागचा गोर सारा काय चालूच राहते.
माय बाई, पोळी करून राहिली का लागे? आणि रवा काय आणला माय? माय बाई, शिराई भाजतं का? खात नाही म्हणते ना तुझा भाऊ, उगाच वाया जाईन ना, कायले करतो मग? करशील आणि वाया जाईन, खाणार नाही तो तर.
आता बाई केलं तर खाईलच ना मा भाऊ, त्याला का पोत आहे का? तो नाही मुद्दा म्हणून म्हणते, त्याला वाटते राहू दे बहीणचा खर्च होते म्हणून म्हणते तो, नाही तर का त्याला का पोत आहे का?
कर ना माय, नका नाही म्हटलं, एवढं काय डोळे वटारून राहिली माय इकडे पाहून. कर ना खाऊ घाल ना तुझ्या भावाले, मी का का म्हणून राहिली करू नको. आता तो नाही म्हणते म्हणून म्हटलं माय बाई की तो नाही म्हणती. कर ना माय, वरण नाही पुरण कर ना मा, काय चाललं माय ते शिऱ्यानं नशीन होत पुरणाची दाय टाक. मी का नाही म्हणून राहिली का? एवढाले डोळे वटारू वटारू पाहतं माय इकडे गुरायल्यासारखी बोलतं. कर ना माय बाई.
काय आई, काही बडबड करावंच लागते का? हा, ऐकून राहिला सबंध, ती बडबड नको करू ना, करू दे तिला काय करायचं आहे तर.
म्या काय म्हटलं बाबा? म्या का करू नको म्हटलं का तुझ्या बायकोले? तू आणून देणारा ते करणारी, मी का हा म्हणतात चमचा घोट्याले मा एकटी कोण? म्या का नाही म्हटलं का तिले का होय? म्या का तुला नाही म्हटलं का करू नको म्हटलं का तुझ्या भावाले काही भाजणं माय शिरा तुपाचा? मी का नाही म्हणून राहिली? हा माय बाई, लहानाला खायसून मावर का होय का होय करत. आता तिथं बोलायची उजागरी नाही राहिली माय बाई आपल्याला तर.
आई, जराशी शांततेनं बोलणं, ऐकू जाते ना सगळं. हा, एवढा काय कल्ला करायला लागते? पाहुण्याला ऐकू जायला कल्ला करायला लागते का? करू दे ना तिच्या भावाला ते काय करू, काय करून राहिली असं? शिरा भाजणार नाही का आता तो माणूस इतक्या दिवसानं आला? हा.
ते अरे सरिताबाई, मी काय म्हणतो,
काही म्हणू नको, बसत ते मुकाट्यानं. हे मानशिबालेच पुंजलं सारं.
राहू दे ना बाई, तुला सांगितलं ना मला शिरा खरंच नाही खात ना मी, गोड खाणं सोडलं ना, माझी तब्येत लय वाढली. आणि ते पोहे न तुला माहिती आहे मला ऍसिडिटीचा त्रास आहे ना. हा? तू पोहे काय करतो? तुला म्हटलं उची भाकर असेल तो आजी तर दे, तर तू ते बसते ते काही करत, पण ते पोह्यानं ऍसिडिटी होते, तर शिरा मी गोड खात नाही. हा काय नाही, तू सिंगल बघ चहा कर चांगला, बिंदुदाचा कर, ते दुधासाठी ते पोराला पाठवू नको इकडे तिकडे, बिंदू मस्त चहा कर. हा आणि बस गोष्टी कर थोड्या वेळ, मग मी का 15-20 मिनिटांनी चालला जातो. हा ते करत नको बसू काही, राहू दे ते करते बंद, ये इकडे.
काही बोलतो का रे? किती दिवसानं आला अन काय मी काय करून राहिली? शिरायनी भाजू काय? हा पोहे अन तुला काय कोई रे पोहे न कोई पासून तुला ऍसिडिटी होऊन राहिली बापा. खरंच ऍसिडिटी होते का रे बापा? हा डॉक्टरला दाखवा लागत होतं ना, ऍसिडिटी ऍसिडिटी काही साजरी नाही बाबू ते. हा
<laughs> अव तसं काही नाही, होते काही काही पोहे खाल्ली की हमेशा नाही होत.
असं मी तर समजतं तू म्हणले.
राहू दे ना, खायलाच करतो ती, मी का पाहुणा खाव का?
आमच्या घरच्या नांदी नको लागू, त्या बुढीला सवयच आहे, तिच्या नांदी नको लागत जाऊ, तिला तोंड केल्याशिवाय जमतच नाही. बस तू, नाही ये इकडे, काही पाहुणा नाही, ये मी सतरंजी टाकतो होती. खुर्ची आणू का? नाही खुर्ची टाकतो, खुर्ची घे, चल बसतो ती माझं, मी शिरा भाजतो न तू बस, गोष्टी होतात आणि करणे होते. <laughs> गरम गरम खाय आणि जाय बापा मायका परे. एखाद्या वक्ती वहिनीला घेऊन येणार रे, लेकरायला आणणं, त्याला बी आत्याचं घर दिसलं पाहिजे ना.
आणि ना आणि एखाद्या वेळेस आणि सुट्ट्या असतं नाही काय, तू बैल लेकरायले चालूच असते त्याचं शाळा आणि ट्युशन आणि कायचे काका क्लास चालूच असते ते, आणि त्याची माय ते त्याचं चालू राहते ते. <laughs> आणीन पण एखाद दिवशी आणीन.
आई, बडबड करू नको काय, तुला ती बसायचं नसेल तर जाय तिकडे, जाय झाडाच्या खाली बसून राह तिकडे, तोंड करू नको फालतूची. करू तिचा भाऊ आला ते काही करते करू दे, पाहुण्याच्या एकटा तमाशा साजरा लागत नाही, मग आपला आहेच सदानी बी.
मी काय बोलून राहिली बापा?
तोंडाला तर कुलूपच लावलं ना म्या. तुला तर हू नाही सैन होत, तो बायकोला तर हू म्हणलं ना तुला सैन नाही होत. काय म्हणून राहिली मी, काय म्हणलं तिले? हा? म्हणलं फक्त इतकं की तो भाऊ शिरा खात नाही माय, पोहे खात नाही, कायले करतो वाया जाईन. याच्या उपार म्हटलं का काही विचारणं अशी ब्या म्हटलं का काही म्या? हा.
बस तू, मी येतो.
काय बा?
काय आहे म्हटलं, खाईन तर फेकून देईन मी. तुम्हाला काही गरज होईल काय? त्यांना नाही खाल्लं तर घरातल्या लोकांनी ते खाय नाही, बस झालं ना. बस नसेल तर बसा आधी, नाही चालल्या जा तिकडे.
असं आहे बापा पाहुणे बुवा, पहा तुम्ही तुमच्या डोळ्यानं तुमची बहीण कशी वागते मा संगते. मागचं तुम्हाला सांगलं तर तुम्हाला कळणार नाही, पण तुमच्या देखत अशी बोलते. तुमचा जवई पा पा कसा बोलते मला टाकून टाकून. काही नाही, म्हातारपण म्हणजे कुतरपण आहे, कुत्र्याचं जिनं असते, आला तुकडा पुढचा उचला लागते. काही नाही बापा, मी काही घराने करत नाही बरं बापा तुमच्या बहीणचे. बसा बापा बसा, मी बसतो तिकडे.
पा तुमची माय कशी घराने करते मा भावाजवळ.
मुकी बसणं व तुला का बडा बोलाच लागते का मुकी बसणं? बसा ना, बसा तुम्ही.
हा हो हा, बसतो ना. का रे शिव्या, शाळेत तर गेला का?
हो मामा, आता आलो मी 3 वाजता. आता ट्युशनला जातो ना थोड्या वेळानं.
हो का रे, बरं इकडे ये बरं. काय भेटते तुला गावात इकत खायला? तुला काय आवडते? जा घेऊन ये. याद नाही राहिली रे का मुले बा. काही काही आलो यादच नाही तुम्हाला काही आणायची. जा बाईसाठी लगे तोल्यासाठी घेऊन ये. हा.
काही नाही पाहिजे त्याले, काय चालूच राहते त्याचं खाणं.
अरे नाही नाही बापू, हं, जाय रे बा जाय.
अरे बाबू, काही नको देऊ ना, का ताने आहेत का ते? चालूच राहते त्याचं खाणं. काही नाही आहे शुभ्या, घेऊ नको रे पैसे.
आता घेऊ दे ना मामा, एवढा प्रेमानं देते तर का लोक होय का तो मामा होय ना, भाषाचा का तेवढा बी अधिकार नाही का?
बुडगीले पहा ना, दारात ऐकू गेलं नाही तर जवळच तिला ऐकू नाही येत. मी बोलतो दिवसभर पण तिला ऐकू नाही येत, कानात नाही जात तिच्या. आता पहा ना, ती झाडाखाली बसेल आणि घरातलं तिला ऐकू चाललो. लय शक्ती आहे ना बाई, लय मतलबी आहे माई सासू, मतलबी बैरी आहे. नाही तर लोकायला म्हणते मला ऐकू येत नाही, मला ऐकू येत नाही. आता पहा ना कसं ऐकू चाललं.